Good morning, Ramakrishna Hari. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज बोलणार आहोत कार्टिसॉल हार्मोनवर. तर स्ट्रेसमुळं हा हार्मोनचं प्रोडक्शन जास्त वाढते. स्ट्रेस म्हणजे high cortisol level, cortisol hormones असं आहे की ज्याला स्ट्रेस हार्मोन्स म्हणतो आपण, आणि हा आपल्या शरीरात वाढल्याने काय काय चॅलेंज येऊ शकतात ह्याच्यावर आज बघणार आहोत. स्ट्रेसचा प्रॉब्लेम आजकाल सर्वांनाच आहे. कार्टिसॉल हा प्रत्येकाच्या शरीरात असतोच आणि बॉडी त्याला बनवते आणि हा ब्लड सेल्समध्ये रिलीजसुद्धा करते. मग याचं काम काय आहे तर आपल्या शरीरातील मेटाबॉलिझमला मेंटेन ठेवणं, तर ब्लड शुगरला बॅलन्स करणं, त्याला मेंटेन करणं, शरीरातील सुजन कमी करण्याचं काम कार्टिसॉल हार्मोन्स करते. हा कार्टिसॉल वाढतो तसा कमी पण होतो आणि या प्रोसेस सर्वांच्या शरीरात होत राहतात. आपण एखाद्या वेळी जर आपल्या शरीरात कार्टिसॉल लेवल वाढत जाते तेव्हा आपल्या बॉडीमध्ये खूप सारे चॅलेंज यायला सुरुवात होते. तर कार्टिसॉल वाढण्याचे जे काय कारणं आहेत आपण आज बघूया. तर झोपेचा अभाव, तुम्हाला जर शांत झोप येत नसेल तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. किमान दिवसभरात 7 ते 8 तास झोप यायलाच पाहिजे. तर एकदा झोपल्यानंतर मला जाग पण यायला नाही पाहिजे. जर परत तुम्ही जर लेट नाईटला झोपत असाल, नाईट ड्युटी असेल किंवा सोशल मीडियाचा जास्त वापर होत असेल त्यामुळे झोप येत नसेल तर मग कार्टिसॉल हार्मोन वाढण्याची शक्यता जास्त असते. दुसरं कारण आहे मानसिक तणाव. तुम्ही जर जास्त विचार करत असाल, क्षुल्लक क्षुल्लक कारणामुळं तुम्हाला जर टेन्शन येत असेल का त्यामुळं कार्टिसॉल लेवल ही वाढत जाते आणि बॉडीमध्ये समस्या निर्माण व्हायला सुरुवात होती. त्यामुळं आपण मानसिक ताण हा घ्यायला नाही पाहिजे. तिसरं कारण आहे पुअर डाईट. बऱ्याच वेळेस आता काय झालेलं आहे, स्वयंपाक करायचा कंटाळा येते, त्याच्यामुळं मग बाहेरून काहीतरी पॅकिंग फूड आणायचे आणि ते खायचं. तर प्रोसेस फूड, जंक फूड जर हे तुम्ही घेत असाल की ज्यामध्ये जास्त शुगर आहे तर त्यामुळे काय होतं, शरीरामध्ये इन्फ्लेमेशन व्हायचं काम होतं व त्यामुळं कार्टिसॉल लेवल हाय होण्याचं प्रमाण दिसून येतं आहे. चौथं कारण आहे चहा कॉफीचा अतिसेवन. बऱ्याच महिलांना आहे ना चहा कॉफीची इतकी सवय असते, इतकी तलब असते, त्यांचं ॲडिक्शन जे आहे ते वाढलेलं असते. आणि काय होते, चहामध्ये आणि कॉफीमध्ये कॅफिन आहे, पण ते कॅफिन आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, पण ते 300 mgपर्यंत आहे पर डे रिक्वायरमेंट. आणि तो कॅफिनचा गुड सोर्स आहे का नाही तो एक पार्ट दुसरा. तर कॉफीमुळं काय होतं आहे, खूप सारे कॅफिनमुळं खूप सारे प्रॉब्लेम यायला सुरुवात होती. झोप व्यवस्थित होत नाही, एन्झायटीचा प्रॉब्लेम येते. मग जर तुम्ही जास्त चहा कॉफी पित असाल तर खूप सारे चान्सेस आहेत की कार्टिसॉल लेवल वाढण्याचे. त्यामुळं चहा हा बंद करायला पाहिजे.
पाचवं कारण आहे की अतिव्यायाम करणं. बऱ्याच जणांना 2-2, 3-3 तास व्यायाम करायची सवय असते, प्री वर्कआउट करतात, हेवी हार्ड वर्कआउट करतात, तर तसं करायला न पाहिजे. जास्त वर्कआउट करत असाल तर हा सुद्धा एक प्रॉब्लेमच आहे. आणि जर तुम्ही ज्या इफिशियन्सीनं वर्कआउट करतात, जसं तुम्ही वर्कआउट करतात तेवढ्याच यानं जर तुम्हाला संध्याकाळी जर आराम भेटत असेल, झोप लागत असेल तर तो व्यायाम तुमच्या शरीरासाठी चांगला आहे, अदरवाईज तो व्यायाम चांगला नाही. तर त्यामुळं काय होते मग, जर तुम्ही खूप व्यायाम करत असताल आणि आरामच देत नसताल शरीराला, तर मग शरीरातलं कार्टिसॉल हार्मोन्स वाढायला सुरुवात होते. तर व्यायाम हा लिमिटेडच पाहिजे. न्यूट्रिशन डेफिशियन्सी सहावं कारण, आपल्या आहारामध्ये ना न्यूट्रिशन प्रॉपर गेलं पाहिजे. आपलं जे ताट आहे डेली बनलेलं, आपण जे जेवण करतो त्याच्यामध्ये आपल्याला vitamins, minerals, omega 3, magnesium, vitamin D3 हे सगळे घटक आपल्या आहारात पाहिजेत, भेटायला पाहिजे. त्यावेळेस काय होईल, कार्टिसॉल लेवल ही मेंटेन राहील. जसं की आपल्याला ओमेगा 3 हर्बल लाईफलाईन ओमेगा 3मधून 3 भेटते आणि मल्टीव्हिटॅमिन टॅबलेटमधून पूर्ण प्रकारचे इसेन्शियल, नॉन इसेन्शियल विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात. तर ते महिलांसाठी सुरक्षा कवचच आहे, तर ते तुम्ही ट्राय करू शकता. आता कार्टिसॉल हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये वाढला आहे तर हे कसं आपण समजून घ्यायचं, त्याचे काही लक्षणं आपल्या शरीरावर दिसून येतात. तर हार्मोन्स इनबॅलेन्स, जर तुम्हाला पिरियड्स रेग्युलर येत नसतील, PCODचा प्रॉब्लेम होत असेल, थायरॉईडचा प्रॉब्लेम आलेला असेल, तर स्ट्रेसमुळं, टेन्शनमुळं कार्टिसॉल हार्मोन्स वाढल्यामुळं, हार्मोन्स इनबॅलेन्स झाल्यामुळं झाले तर हे पिरियड्स मिस झाले वगैरे, तर हे लक्षणं दिसून येतात. त्याच्यानंतर ओबेसिटी, आपण आयडियल वेटवर असतो किंवा फिटनेसमध्ये असतो पण आपल्याला कळतच नाही, अचानकच वजन वाढले, मग 2 किलो कधी वाढलं, 4 किलो, 6 किलो, 8 किलो हे कधी वाढलं हे आपल्याला कळतच नाही. मग त्यामध्ये काय होते, आपल्या शरीरामध्ये बॉडी फॅट वाढतच जाते, मग तेव्हा पोटाचा घेर वाढते, पोटाचा घेर वाढला, व्हिजरल फॅट वाढला, तर जसा कार्टिसॉल हार्मोन्समुळं ह्या गोष्टी वाढत जातात, तर पण पुन्हा ब्रेक पुढं लागते की फॅट बर्न व्हायला जो ब्रेक लागायला पाहिजे तर तो ब्रेक नाही लागायला पाहिजे, तो ब्रेक लागतो. त्याच्यामुळं बॉडी फॅट जो आहे तो बॉडीमध्ये स्टोअर व्हायला सुरुवात होते व मग तो साचतो पोटाभोवती, बेली फॅट हे मग असले वाढतच जातात. मग त्यामुळं काय होते, वजन वाढायला सुरुवात होते. तर वजन वाढणं यालासुद्धा हलक्यात घेऊ नये. तिसरं लक्षण आहे झोप खराब होणं. तुमची जर झोप व्यवस्थित होत नसेल, तुम्हाला जर सारखं शांत झोप येत नसेल तर इम्युनिटी खराब होणे, जर तुम्ही सारखं सारखं आजारी पडत असाल, एखाद्या वेळेस बिमार पडले तर लवकर बरेच होत नसाल, तर रोगप्रतिकारशक्ती आपली कमी झालेली असते. मग त्यामुळं काय होतं आहे, खूप साऱ्या बिमाऱ्या यायला पण सुरुवात होते, जसं की सोरायसिस, एक्झिमा, हायपोथायरॉइडिझम अशा खूप साऱ्या ॲटोमिन कंडिशन आहेत की ज्याच्यामुळं कार्टिसॉल लेवल वाढते आणि आपली इम्युन सिस्टीम पण खराब होते. मग डिप्रेशन आलं म्हणजे मूड स्विंग होते. कोणी जर समोरचा माणूस चांगला जरी बोलला तर आपण त्याला एकदम रागवून वैतागून बोलतो, तर डिप्रेशनमध्ये जातो आपण. तर हा सुद्धा ह्यामुळंसुद्धा आपण शरीरामधले हार्मोन्स इनबॅलेन्स होते व आपण डिप्रेशनमध्ये जाणं हे सुद्धा कार्टिसॉल हार्मोनची लेवल बिघडल्याचे लक्षण आहे. आपण आतापर्यंत बघितलं की कार्टिसॉल लेवल कशामुळं वाढते, त्याचे कारणं, मग त्याचे लक्षणं कसे कसे येतं, पर त्याला आता कंट्रोल कसं करायचं, तर कार्टिसॉल हार्मोनची जी लेवल आहे ती मेंटेन कशी करायची. सर्वात आधी आपल्याला आपला डाएट चेंज करावं लागेल, आपल्या आहारामध्ये थोडा बदल करावा लागेल. जर तुम्ही बाहेरचे खात असाल, junk food, fast food, processed food खात असताल तर त्याला थोडं बंद करावं लागेल आणि घरीच बनवलेले पदार्थ खावं लागतील. त्याच्यामध्ये साखर पूर्णपणे बंद करावं लागेल. त्यामुळं काय होते, बॉडीमध्ये इम्प्लिमेंटेशन कमी होते आणि कार्टिसॉल लेवल मदत कमी होण्यासाठी, मेंटेन होण्यासाठी मदत मिळते. आता कॅफिन, तर चहा कॉफी पूर्णपणे बंदच करावं लागेल. मग चहा कॉफी बंद करायची म्हणलं ह्यानं तर आपल्याला तलबच काम आहे, आपल्याला करमतच नाही. तर मग त्याला एक पर्याय आहे, तुम्ही आफ्रेश एनर्जी ड्रिंक ट्राय करू शकता की जी तुम्ही 2-4 दिवस घेतलं रेग्युलर तर तुम्हाला चहाची आणि कॉफीची आठवणसुद्धा येणार नाही. त्यामुळं तुम्हाला कॅफिनचा गुड सोर्स पण मिळेल आणि तो एक लाईट याच्यामध्ये भेटेल. एका सर्विंगमध्ये 50 mg caffeine मिळते, ते आपले डेली रिक्वायरमेंट 300 mgची, त्यामुळं त्याचा आपल्या शरीरावर काहीही परिणाम होत नाही, चांगला परिणाम होतो आहे. त्याच्यानंतर न्यूट्रिएंट्स आपल्याला आहारामध्ये वाढवावं लागतील, जसे की magnesium, vitamin B12, omega 3, herbal lifeline, multivitamin, Afresh हे तुम्हाला ॲड करावं लागेल की जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये एनर्जी निर्माण होण्यासाठी मदत होईल. स्ट्रेस कमी करणं, मग स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही योगा करू शकता, मेगा मेडिटेशन करू शकतात, ध्यान करू शकता. त्याच्यामुळं तुम्हाला टेन्शन येणार नाही. असं सॅग्रिगेट करावं लागेल की ज्या गोष्टीमुळं तुम्हाला टेन्शन येते त्या गोष्टी जर तुमच्या हातात असतील तर तुम्ही त्याला विचार करून हे करू शकतात की जरी समजा एखाद्या दिवस राग आला तर तुम्ही विचार करू शकता की मी मघाशी चिडायला नव्हतं पाहिजे, तरी पण मी चिडले, तर ह्याच्यामध्ये मी अजून शांत राहू शकतो. आता दुसऱ्या वेळेस मी माझ्याकडून चूक होणार नाही, असं आपण त्याचं जर मॅनेजमेंट केलं तर खूप सारं फायदा होऊ शकतो आहे. परत एक्सरसाइज, मगाशी म्हटलं मी जास्त एक्सरसाइज काहीच नाही, पण एक्सरसाइज करणं PCOD PCOSच्या महिलांसाठी प्रॉब्लेम असणाऱ्या ज्यांचे हार्मोन्स इनबॅलेन्स झाले त्यांना एक्सरसाइज मस्टच आहे, एक्सरसाइज करावीच लागेल. तर तुम्ही जर एक्सरसाइज जर केली तर तुम्हाला त्याचा पण खूप छान असा फायदा होईल. तर तुम्हाला जर अशा समस्या असतील, पिरियड्स इरेग्युलर येणं किंवा कार्टिसॉल लेवलच्या हा प्रोडक्शन जास्त वाढले शरीरामध्ये, तुम्हाला जर काही हेल्थ इश्यू असतील तर तुम्ही नक्कीच व्यायाम करून, डाएट चेंज करून, तुमच्या आहारामध्ये बदल करून तुम्ही नक्कीच एक चांगला रिझल्ट घेऊ शकतात, फिटनेसमध्ये येऊ शकतात. तर.